विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागेल असं मनोगत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं.
विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागेल असं मनोगत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. सरकारही सकारात्मक असून सभागृहात सत्तर ते ऐंशी टक्के आमदारांनी सहमती दर्शवली आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
अहवाल सादर आत्ता झालेला आहे आणि अहवाल ते अध्ययन करायला वेळ, कॅबिनेट आणि परत अधिवेशन, आणि त्या अधिवेशन काळातच, कारण शेवटी आरक्षण देत असताना आरक्षण हे टिकलं पाहिजे, आरक्षण परत रद्दबादल होऊ नये ह्याचीसुद्धा सर्वांनी मिळून काळजी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून आरक्षण देताना खूप अभ्यासपूर्वक द्यावं लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की थोडंसं आपण फेब्रुवारी अखेरपर्यंत जे काही अधिवेशन आहे त्या वेळेपर्यंत सर्वांनी संयम धरावा, सर्वांनी मिळून सहकार्य करावं आणि सर्वांनी मिळून आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा.
कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळावं या दृष्टीनं सरकारचे सर्वकष प्रयत्न राहतील, असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले.